नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुपौर्णिमेचे महत्त्व आणि हे गुरुपौर्णिमेचे व्रत कसे करावे याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आषाढातील शुक्ल पक्ष पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. संपूर्ण देशात हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. प्राचीन काळात विद्यार्थी हे आश्रमात शिक्षण घेण्यासाठी जात होते आणि तेथे ते गुरूंची पूजा करून त्यांना गुरुदक्षिणा देत होते. चारही वेदांवर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यासऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनीच लोकांना वेदांचे ज्ञान दिले, ते आपले आद्य गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमाही असे म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी आपण आपल्या गुरुला व्यासाचा अंश मानून त्यांची पूजा केली पाहिजे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावे? तर या दिवशी केवळ गुरुच नाही तर आई वडील, मोठे भाऊ बहीण यांची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी वस्त्र, फळ, फुले व हार अर्पण करून गुरूंचा आशीर्वाद मिळवला पाहिजे. कारण गुरूंचा आशीर्वाद हा विद्यार्थ्यांसाठी कल्याणकारी आणि ज्ञानवर्धक असतो. व्यासांनी रचलेल्या ग्रंथांचा अभ्यास करून, मनन करून त्यांच्या उपदेशांचे आचरण केले पाहिजे. हा सण म्हणजे अंधश्रद्धा नसून गुरुप्रती दाखवलेला विश्वास आणि आदर आहे. तर आता आपण पुढे पाहूया की गुरुपौर्णिमेचे व्रत कसे करावे. तर सकाळी घर साफ करून, स्नान करून सर्व कामे आटपून घ्यावी. एखाद्या पवित्र ठिकाणी बसून अभ्यास करावा. सफेद वस्त्र अंथरून त्यावर पूर्वोत्तर किंवा दक्षिणोत्तर गंधाने 12-12 रेषा ओढून व्यासपीठ तयार करा. त्यापूर्वी गुरुपरंपरा सिद्धार्थ यथार्थ व्यासपूजा करिष्ये मंत्र जपा. नंतर दहाही दिशांना अक्षदा टाका. आता ब्रह्मा, व्यास, शुकदेव, गोविंद स्वामी आणि शंकराचार्यांच्या नावाने मंत्रपूजा करा. नंतर आपले गुरु किंवा त्यांच्या प्रतिमेची पूजा करून त्यांना दक्षिणा द्या. धन्यवाद.